महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक गूढ महासागर आहे. वरून शांत दिसतं, पण आत खोलवर मोठमोठे वादळ पेटलेली असतात. आज त्या महासागरात असा एक स्फोट झाला आहे की सगळं राज्य हादरलंय. मनोज जरांगे, ज्यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन केलं, ज्यांचं नाव आज घराघरात घेतलं जातं, त्यांनी आता थेट महाराष्ट्राच्या मोठ्या मंत्र्यावर, धनंजय मुंडेंवर आपल्या हत्येचा कट रचल्याचा आरोप केलाय. होय, बरोबर ऐकलत तुम्ही. धनंजय मुंडे माझ्या जीवावर उठले आहेत असा थरारक दावा मनोज जरांगेंनी केलाय. आणि आता हा आरोप केवळ राजकीय नाही, तर महाराष्ट्राच्या सत्ता, स्वार्थ आणि सुडाच्या खेळाचं काळं रूप समोर आणतोय. या कटाच्या गोष्टींमध्ये येतं बीडचं नाव. राजकारण, पैसा, सुपारी, ब्लॅकमेलिंग आणि नेत्यांमधील गुप्त व्यवहार, या सगळ्या गोष्टींचा धागा जुळताय एका नावाशी, धनंजय मुंडे. तर चला मित्रांनो, आज आपण समजून घेऊया मनोज जरांगे यांनी नेमकं काय सांगितलं, कसा आणि कुठे रचला गेला हा कट आणि या सगळ्याच्या मुळाशी नक्की कोण आहे. धनंजय मुंडे यांनी आपल्याला मारण्यासाठी मोठा कट रचल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगेंनी केला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की ज्या दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं त्या दोघांची धनंजय मुंडेंशी भेट झाली होती. आणि एवढंच नाही, आपल्या हत्येचा कट उधळण्याच्या आधीच म्हणजेच बारा वाजता त्या आरोपींचं आणि धनंजय मुंडेंचं बोलणं झालं होतं, असं मनोज जरांगेंनी थेट पत्रकार परिषदेत सांगितलं. बीडमध्ये आरोपी आणि धनंजय मुंडे यांच्यात बैठक झाली आणि तिथेच हत्येचा कट रचला गेला असा गंभीर दावा त्यांनी केला. त्यांच्या म्हणण्यानुसार घातपात करण्याचा सामूहिक कट धनंजय मुंडेंनीच रचला आणि या संपूर्ण कटाचे मुख्य सूत्रधार तेच आहेत. या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी मनोज जरांगेंनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. त्यांनी सांगितलं की छत्रपती संभाजीनगरजवळ एका ठिकाणी धनंजय मुंडे आरोपींची वाट पाहत उभे होते आणि त्या ठिकाणी त्यांनी आरोपींना आपल्या हत्येसाठी गोळ्या देण्यास सांगितलं. इतकंच नाही तर आपल्या गाडीला दुसऱ्या वाहनाने धडक देऊन अपघात दाखवण्याची योजना होती असाही दावा त्यांनी केला. मुंडे यांचे हे नपुसक चाळे आहेत, त्यांनी थेट येऊन भिडायला हवं होतं असं आव्हान देत मनोज जरांगेंनी पत्रकार परिषदेत संताप व्यक्त केला. त्यांनी पुढे सांगितलं की बीडमध्ये अनेक नेत्यांच्या वाहनांमधील आसनाखाली गुप्त फोन लपवले जातात, त्यातून नेत्यांच्या संभाषणांची रेकॉर्डिंग केली जाते आणि त्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न होतो. काहींच्या घरात तर गुप्त कॅमेरे बसवले जातात असा दावा देखील त्यांनी केला. या कटामध्ये कांचन नावाची व्यक्ती सामील असल्याचंही त्यांनी सांगितलं. ती धनंजय मुंडेंची पीए आहे की कार्यकर्ती हे ठाऊक नाही, पण ती या कटाचा भाग होती असं मनोज जरांगेंनी स्पष्ट केलं. गेल्या दोन दिवसांपासूनच चर्चा होती की मनोज जरांगे यांच्या हत्येची सुपारी अडीच कोटी रुपयांना दिली गेली आहे. आज मात्र मनोज जरांगेंनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन या माहितीला दुजोरा दिला आणि थेट धनंजय मुंडेंवर बोट ठेवलं. दरम्यान या प्रकरणात पंकजा मुंडेंनी मात्र फार शहाणपणाने पाऊल टाकलं असं म्हणावं लागेल. अठ्ठावीस ऑक्टोबरला पंकजा मुंडेंनी मनोज जरांगेंशी संवाद साधण्याची इच्छा व्यक्त केली होती.
दोन समाजांमधली दरी मिटवण्यासाठी जरांगे पुढे यावेत, आम्ही त्यांच्या विरोधात कधीही बोललो नाही, असं त्या म्हणाल्या होत्या. मनोज जरांगे यांनीही त्यावर सकारात्मक प्रतिसाद दिला. म्हणूनच सध्याच्या सगळ्या वादात पंकजा मुंडेंना कुठेही टार्गेट करण्यात आलेलं नाहीये. धनंजय देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा मनोज जरांगेंनी थेट आरोप धनंजय मुंडेंवरच केले होते. त्यावेळी देखील पंकजा मुंडेंचं नाव कुठेच आलं नव्हतं. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे अलीकडे दसऱ्याच्या मेळाव्यात एका स्टेजवर दिसले. धनंजय मुंडेंनी तेव्हा असं सांगितलं होतं की माझ्या कठीण काळात माझी बहीण माझ्या बाजूला उभी राहिली होती. पण राजकीयदृष्ट्या मात्र या दोघांमधील दरी अजूनही मिटलेली नाही हे स्पष्ट दिसत आहे. बीडमध्ये ओबीसींचा मोर्चा झाला तेव्हा धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ एका स्टेजवर आले, पण पंकजा मुंडे नव्हत्या. त्या स्टेजवर छगन भुजबळांनी म्हटलं की गोपीनाथ मुंडेंचे खरे वारसदार म्हणजे धनंजय मुंडे. पण या विधानावर धनंजय मुंडेंनी काही प्रतिक्रिया दिली नाही आणि याच गोष्टीमुळे पंकजा मुंडे सावध झाल्या. धनंजय मुंडेंनी हे विधान लगेच खोडून काढायला हवं होतं आणि सांगायला हवं होतं की माझी बहीणच खरी वारसदार आहे. पण त्यांनी तसं न केल्यामुळे राजकीय समीकरणं अधिक गुंतागुंतीची झाली. आता परिस्थिती अशी झाली आहे की पंकजा मुंडे बाजूला राहिल्या आणि मनोज जरांगे यांच्याविरुद्ध थेट धनंजय मुंडे उभे ठाकले. पण प्रश्न असा आहे की हे सगळं राजकीय डॅमेज कंट्रोल आहे की खरंच मनोज जरांगेच्या हत्येचा कट धनंजय मुंडेंनी रचलाय? संपदा मुंडे प्रकरण असो, बीडचं राजकारण असो किंवा ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष, धनंजय मुंडेंनी प्रत्येक ठिकाणी स्वतःला निर्दोष दाखवण्याचा प्रयत्न केलाय. माझी बदनामी करा पण माझ्या जातीची करू नका, असं ते वारंवार सांगतात. पण आता जे आरोप मनोज जरांगेंनी केले आहेत ते केवळ राजकीय नाहीत, तर थेट जीवावर उठलेले आहेत. मनोज जरांगे म्हणाले, धनंजय मुंडे घातक माणूस आहे, पण मी निबार आहे म्हणून यांचा बाप ठरलो. हा सगळा संघर्ष आता केवळ राजकीय नाही, तो वैयक्तिक, सामाजिक आणि नैतिक स्तरावर गेलाय. बीडचं कनेक्शन, राजकीय स्पर्धा, सत्ता आणि स्वार्थ सगळं एकत्र मिसळलं गेलंय. तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे यांच्या हत्येच्या कटामागे खरंच धनंजय मुंडेंचं नाव आहे का, की हा सगळा केवळ आरोपांचा खेळ आहे? तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. जय महाराष्ट्र.